नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील आंदर मावळातील माळेगांव बुद्रुक येथील टाटा अठरा नंबर या ठिकाणी जे काम करणारे इलेक्ट्रिक इंजिनियर अनिल दत्तू घोडे यांनी जो काही गेल्या अनेक म्हणजे एकोणीसशे सत्तर पासूनचा संगीत क्षेत्रामधले जे काही व्ही सी आर आहे, डी व्ही डी आहे, त्यानंतर ग्राम ग्रामोफोन आहे, त्याचबरोबर अनेक अशा ज्या दुर्मिळ वस्तू आहेत यांचा संग्रह केलेला आहे आणि हा संग्रह येणाऱ्या पिढीला एक मार्गदर्शक ठरणार आहे. तर या ठिकाणी अनिल दत्तू घोडे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. प्रत्येक म्हणजे की संगीत हे जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. संगीताशिवाय माणसाचं जगणं हे नीरस असतं. तर या ठिकाणी अनिल दत्तू घोडे आहेत, तर तुमचा अल्प परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव अनिल दत्तू घोडे. मी एकोणीसशे ब्याण्णवपासून टाटा पॉवरमध्ये कार्यान्वित आहे. काम करत असताना वडिलांचे जे काही जुन्या वस्तू होत्या, वडील असताना वडील रिपेअर करायचे, वापरायचे, आम्ही वापरायचो. तो छंद मला आवडत गेला आणि नंतर तो छंद मी जोपासून ठेवला. दोन हजार सालात माझे वडील वारले. वारल्यानंतर त्या वस्तू बघितलं का मला कसं तरी व्हायचं. मग एक दिवस ठरवून असं ते गाणी वगैरे सगळं साफसफाई केली आणि त्या वस्तू मला रिपेअर करता आल्या, त्या मी केल्या. मी स्वतः करतो ते, म्हणून ते अजूनपर्यंत जिवंत आहेत.
बरं, तुमच्याकडे असणाऱ्या एक एक वस्तू म्हणजे तुम्ही ज्या काही संग्रहित केलेल्या आहेत त्या दाखवा.
आता उदाहरणार्थ द्यायचं झालं तर हा एक आमच्या शाळेमधला, ज्या शाळेत आम्ही शिकलो पहिली ते सातवीपर्यंत, त्या शाळेमधला हा हा रेकॉर्ड प्लेअर होता. त्याला टर्न टेबलही म्हणतात. तर हा दुरुस्त करून हा मी वापरत होतो. त्याचं थोडंसं काम बाकी आहे या ठिकाणी. याचं सामान सर्व आणलेलं आहे, फक्त बसवायचं बाकी राहिलेलं आहे, ते चालू होऊन जाईल. ह्याला रेकॉर्ड प्लेअर म्हणतात. ह्याला डी व्ही डी हे तर सगळ्यांना माहितीच असेल. आणि हा एक त्या काळामधला एक म्हणजे अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी सालामध्ये व्ही सी आर जो आला होता तो हा व्ही सी आर तोही अजून चालू आहे. ह्याच्यावरती त्या काळातलं एक हे पिक्चर माझं करमणुकीचं साधन हे मोठं होतं की तेव्हा दीडशे रुपयामध्ये तीन पिक्चर भेटायचे. एक टी व्ही आणि मशीन घेऊन जावं लागायचं. त्यानंतर हा पॉकेट रेडिओ, हा मॅच वगैरे असताना जे क्रिकेटप्रेमी होते त्यांच्यासाठी हा मॅच ऐकायला, गाणे ऐकायला हा कुठेही घेऊन जाऊ शकत होतो. तेव्हा आता सगळे रिचार्जेबल आहेत, त्या टायमाला रिचार्जेबल नव्हते, याला बॅटरी टाकून ऑपरेट करावं लागायचं. तोही आपल्याकडे अवेलेबल आहे. तसंच हे आमच्या वडिलांचं एकोणीसशे शहात्तर सालचं रिकोचं वॉच आहे, अजूनही ते चालू आहे आणि मी वापरतो ते.
तसंच हा टेप रेकॉर्डर आहे एक काळाचा. हा फोन आला तरी रेकॉर्डिंग होतं आणि प्ले पण होतो. ह्याच्यासाठी हा वापरण्यात येतो. त्याच्या त्या टायमाला ह्या कॅसेट्स असायचे त्याच्या. हाही चालू कंडिशनमध्ये आहे अजून आणि वापरतो मी त्याला. एक्झाम्पल द्यायचं झालं तर हा एक रेकॉर्ड प्लेअर आहे. हे असं टाईपने वाजवायचं. ह्याच्यामध्ये ही लॉंग प्ले असायची. ही लावायची असेल तर हिला तेहतीस साडेतेहतीस आर पी एमचे रेकॉर्ड्स असते. त्या आर पी एमचा एक स्पीड असतो. त्याला ह्या ठिकाणी एक स्विच असतो. तो switch thirty three R P एमवरती ठेवला का मग ही मोठी रेकॉर्ड लागते आणि पंचेचाळीस आर पी एमवरती ही छोटी रेकॉर्ड लागते. हिला शॉर्ट वेव्ह म्हणतात, हिला लॉंग एल पी म्हणतात. त्या टायमाला हा एक जमाना असा होता की हे यायच्या अगोदर एक तुम्हाला दाखवतो मी. पूर्वीच्या काळामध्ये सर्वप्रथम अशा टाईपचा ग्रामोफोन तयार करण्यात आला होता, ज्याला आपण आता एच एम व्ही म्हणतो. त्या एच एम व्ही म्हणजेच हीच मास्टर व्हॉइस. ह्याची एक गोष्ट आहे, ज्या टायमाला ह्या शास्त्रज्ञांनी हे बनवलं आणि तो आवाज रेकॉर्ड रेकॉर्ड करण्यासाठी विचारत होता, पण कोणी त्याच्यासमोर जात नव्हतं. तर त्या टायमाला त्याला नाईलाजास्तव सर्वात पहिला हा आवाज, त्याचा एक कुत्रा होता, त्या कुत्र्याचा आवाज पहिला रेकॉर्ड केलेला आहे. आणि तो रेकॉर्ड केल्यानंतर तो जेव्हा ती रेकॉर्ड लावायचा त्या आवाजाने तो कुत्र्याचा भोंग्यापाशी जायचा. ही
जी कुत्र्याची गोष्ट.
तर त्या टायमाला हे जो गाणं ऐकत होता तो कुत्रा, त्या टायमाला एक स्केच करणारा माणूस चित्रकार होता, त्यांनी हे बघितलं आणि त्यांनी ते एक थोडक्यात एक गंमत म्हणून चित्र काढलं. ते कोणालाही माहिती नव्हतं की पुढे या भविष्यामध्ये ह्या चित्राचं एक मोठा सिम्बॉल तयार होणार आहे. त्याचंच नाव झालेलं आहे his master voice, short फॉर्ममध्ये एच एम व्ही ज्याला आपण असं म्हणतो.
जे जुनी गाणी आहेत आणि आता डीजेची गाणी आहेत, तर या संदर्भात काय सांगाल?
जुन्या गाण्यांना आत्ताही मी जेव्हा गाणे ऐकतो, जो एक मधुर स्वर असतो, म्हणजे ज्याला तबल्याचा रिदम म्हणा, पेटीचा म्हणा, जो स्वर असतो, जो स्पीकरमध्ये एवढा चांगला ऐकायला मिळतो की हद्दीच्या बाहेर आहे. जसं आता डी जेमध्ये लावलं तर तुमच्या डी जेनी फक्त छाती धडकणे ह्याचा मोठा अपाय होऊ शकतो, पण ह्या गाण्यांनी होऊ शकत नाही आहे. कारण ह्यांची जी रचनाच त्या टायमाची वाजवण्याची पद्धतच खूप वेगळी होती आणि ह्याच्यामध्ये इतकं सुंदर क्लॅरिटीमध्ये आवाज ऐकायला मिळतं की आपण त्याचं बिलीव्ह करू शकत नाही.
आणखी आता जे गाणे जे आहेत ते कुठल्या दशकामधले आहेत आणि कोणते कोणते आहेत?
आता ही माझ्याजवळ भरपूर रेकॉर्ड्स आहेत. बिस्वास यांची एक शेनाई शे बासरी वादन आहे आणि सितार वादन आहे. ही मला वाटतं काहीतरी एकोणीसशे सत्तरच्या काळातली असेल. जसं आता हे जुना पिक्चर नागिन, मंडोले वगैरे जे गाणी ओरिजिनल आहेत, तर ती रेकॉर्ड त्या काळातली, ती अजूनही माझ्याकडे उपलब्ध आहेत. गंगा जमुना सरस्वती, मराठी भावगीतं, लता मंगेशकरांचे अभंग तुके तुक्याचे पोवाडे, सर पिराजीराव सरनाईक वगैरे यांची जे काय त्या टायमाला लोकगीतं होती, लोकगीतं माझ्याकडे सगळ्या टाईपची अवेलेबल आहेत.
बरं, आता हे जुने तुमच्याकडे असणारे जे काही विसीआर आहे, डीव्हीडी आहे, हे जुने म्हणजे कुठं हे पाहायला भेटत नाहीत आणि मार्केटमध्ये दिसत नाहीत. तर तुम्हाला अनेक वेळा देशभरामधनं जे तुमच्याशी संपर्क होतात, तुम्ही बरेचसे जुने ह्याच्यामध्ये असणारे रेकॉर्डर आहेत, ह्याच्या संदर्भात काय अनुभव सांगा?
एक म्हणजे अशी की अजूनही जगामध्ये अशी लोकं आहेत की या गोष्टीला खूप आपुलकीने वापरणारी लोकं आहेत. माझ्याकडे एक आलं होतं, बँगलोरचे होते, त्यांच्याकडे व्ही सी आर होता. त्यांनी मला सांगितलं की व्ही सी आर तुमच्याकडे रिपेअर होईल का? तर मी त्यांना बोललो तुम्ही पाठवून द्या, काय असेल ते आपण बघू. त्यांनी पाठवल्यानंतर मी त्याच्यात पाहिलं तर खूप वर्ष तो पडून राहिल्यामुळे त्याच्यात धूळ वगैरे साचली होती. मी त्याला ब्लोअरने वगैरे साफ वगैरे करून सगळं क्लिअर केलं आणि तो चालू झाला. चालू झाल्यानंतर त्या व्यक्तीने मला ते पाठवलं होते, त्यांनी मला त्याचे जास्त पेमेंट आवाच्या स्वभाव पैसे पाठवले होते. त्याचं कारण विचारलं तर ते बोलले आज तुमच्यामुळे हा जिवंत झाला आणि मी माझ्या नातवांना माझे लग्नाची कॅसेट दाखवू शकेल. म्हणजे अशी लोकं पण जगामध्ये आहेत की ज्यांना अजून या गोष्टी वापरत आहेत आणि पुढच्या पिढीला ह्या गोष्टीचा विसर व्हायला नको म्हणून मी ते अजूनपर्यंत जतन करून ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या पिढीला कळायला पाहिजे की पहिल्या काळामध्ये राजे महाराजे कसे गाणे ऐकत होते, त्याच्यानंतर कसं हे बदल होत गेला. आत्ताच आपण मोबाईलमध्ये मो मोबाईलची मेमरी कार्ड वापरत होतो, ती पण आता बंद झालेली आहेत. डायरेक्ट आता मोबाईलच्या ॲपमुळे पाहिजे ते गाणी लावू शकतो आपण, या सुविधा झालेल्या आहेत. पण हा त्रासदायक जो होता, पण त्रास नव्हता, ऐकायला छान वाटायचं.
बर, या ठिकाणी बरेचसे तुमच्याकडे जे जुने गाणे आहेत, जुने गाणे अठरा नंबर टाटाचं हे जे आहे एक सह्याद्रीची डोंगर रांग आहे, समोर असणारा कुसरू पठार आहे. तर या ठिकाणचं वातावरण आणि तुमचे गाणे यामुळे येणारा प्रत्येक जण वेगळ्या दुनियेमध्ये म्हणजे स्वतःला हर्ष आनंदामध्ये व्यक्त करतोय, त्याबद्दल काय सांगाल?
इथं आतापर्यंत जेवढे आपल्या घरी पाहुणे येतात, कोणी पर्यटक कोणी फिरायला ओळखीचे आले, ते आपुलकीने ह्या रेकॉर्ड्सचा एक वापरताना, स्वतः ऑपरेट करताना शूटिंग काढतात, फोटो काढतात आणि ते घेऊन जातात. त्यांना खूप ते आपुलकीने आपण अजून ते वापरतोय, मला शब्दात सांगता येणार नाही, पण त्यांना आता खूप त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद वेगळा दिसत असतो.
बर,
आणि या गोष्टीसाठी मला त्यांनी बरंचसं हे केलेले.
तर या ठिकाणी अनिल दत्तू घोडे आहेत, यांनी जे जुन्या काळातील जे संगीताची जी साधनं होते त्यामध्ये जो विषयार आहे, डीव्हीडी आहे आणि जो रेकॉर्डर आहे, असे अनेक जुने साधनं आहेत की ही नामशेष झालेली आहेत, पण त्याच्यावर असलेलं प्रेम या ठिकाणी व्यक्त करत त्यांनी आजही येणाऱ्या पिढीला एक मार्गदर्शक म्हणून हे दिसत आहे. तर आज पण अनिल घोडेला कुणीही भेटायला आलं तर music is my life, life is my love हे जे वाक्य आहे, या वाक्यानुसार या ठिकाणी जे गाणं चालू केलं जातंय तर त्या गाण्यामधनं इथं येणारे जे काही संगीत प्रेमी आहेत ते मंत्रमुग्ध होतात. मग इथलं वातावरण आहे तर डीजेचा धांगडधिंगा आणि शांततेत ऐकायला मिळणारी गाणी. आणि अनिलनी हा जो काही संग्रह या ठिकाणी केलेला आहे आणि या संग्रहाबद्दल अनेक जण राज्यातनं देशातनं जे इलेक्ट्रिक आहेत ते इथं येऊन त्यांना भेट देतात. बरं, बाहेरची व्यक्ती जेव्हा येऊन तुम्हाला भेट देतात आणि भेट दिल्यानंतर तुमच्याशी चौकशी करतात तेव्हा तुम्हाला कसं वाटतं?
तेव्हा मला असं वाटतं की मी खरोखर हा छंद जोपासला आणि जगाला या गोष्टीची माहिती नव्हती त्यांना. आता नवीन पिढीला त्या माहितीच नाही आहे, पण त्यांना बघताना ते आपुलकीने कुतूहलाने बघतात. त्यांचं ते बघून मला जरा एक समाधान वाटतं की मी खरंच हे जपून ठेवलं म्हणून आज यांना हे माहिती झालं.
बर, तर या ठिकाणी डॉक्टर अरविंद ब तेलंग अ, कॉलेजचे प्राध्यापक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, तर आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. अ, आज तुम्ही अनिल घोडे यांना भेटायला आलात, तर काय कसं वाटलं तुम्हाला एकदम? म्हणजे तुम्ही गाणे ऐकत अ, गाणे ऐकत असतानाचा अनुभव आणि एकोणीसशे सत्तर पासूनची जी संगीत ऐकण्याची साधनं या ठिकाणी आहेत त्याबद्दल काय सांगाल?
आजचा दिवस माझ्यासाठी खरोखरच अस्मर असंस्मरणीय आहे. टाटा पॉवरला दिली गेलेली भेट आजच्या दिवशी अनिल घोडेंनी ऐतिहासिक ठरवलेली आहे. अनिल घोडेच्या रूपानं आज इतिहास जागृत होतोय. दस्तावेज त्यांनी सांभाळून ठेवलेला आहे आणि हा दस्तावेज पाहत असताना त्यांनी सांगितलेली कथा मला पुन्हा भारावून टाकली. थॉमस एडिसन नावाच्या शास्त्रज्ञामुळं जगातले अनेक रेकॉर्डिंग आपण आज ऐतिहासिक ठेवा म्हणून ऐकत आहोत. अनिल घोडेच्या नावाचा अवलिया आम्हाला भेटला आणि थॉमस एडिसनचा इतिहास पुन्हा माझ्यासमोर जागृत झाला. थॉमस एडिसनला त्यांची आई जेव्हा शाळेत घालायला गेली, थॉमस एडिसन एक दिवस शाळेत गेला, दोन दिवस गेला, तीन दिवस गेला. चौथ्या दिवशी आईशी बोलत असताना आईच्या लक्षात आलं की आपल्या मुलाला खरंच शाळा आवडती का, शाळेमध्ये त्याचं कसं चाललेलं आहे. तो तर सांगत होता की शाळेमध्ये खूप माझा चांगला अनुभव आहे. आणि पाचव्या दिवशी तो सांगतो की आई आई तुझ्यासाठी माझ्या शिक्षिकेने एक पत्र दिलेलं आहे. ती पत्र खोलून पाहते, वाचते आणि तिच्या डोळ्यातनं खळकने अश्रू येतात. त्या पत्रामध्ये लिहिलेलं असतं की तुमचा शिक्षक विद्यार्थी मुलगा कुठल्याही शाळेत शिकण्याच्या लायकीचा नाही आणि जगातला कुठलाही शिक्षक ह्याला शिकवू शकत नाही, कृपा करून उद्यापासून त्याला शाळेत पाठवू नका. आई खचली नाही, तिने प्रेरणा घेतली आणि दुसऱ्या दिवशीपासून स्वतः थॉमस एडिसनला शिकवायला घेतलं आणि तो थॉमस एडिसनने जगाला रेकॉर्डिंगचा शोध दिला. हा अवलिया आणि त्या अवलियाचं रेकॉर्डिंग जपून ठेवणारा किंवा त्याच्या माध्यमातून आजपर्यंत दस्तावेज जपणारा अनिल घोडे आम्हाला भेटला. अतिशय आनंद झाला. थॉमस एडिसन सारखा आज दस्तावेज जपून ठेवणारा अनिल घोडे आम्हाला भेटला. अशा माणसांची गरज आहे. त्यांनी सांगितलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला वाटली की आजही त्यांचं नेटवर्किंग भारतभर आहे. भारतभरातनं जुन्या गोष्टी एकमेकाला ते आदान प्रदान करतात आणि ह्या जुन्या वस्तूंमध्ये पुन्हा जीव टाकून त्यांना जिवंत करण्याचं काम करतात. हा ऐतिहासिक ठेवा ते ठेवतात.
आजच्या <clears throat> five जी आणि फाईव्ह जी इंटरनेटच्या आणि मोबाईलच्या जगामध्ये अतिशय अँटिक पीस आणि दुर्मिळ संगीताची साधनं जपून ठेवणारा आणि त्या साधनांनाच आपलं आयुष्य मानलेलं, त्यामध्ये जर पाहिलं तर म्युझिक is my life असं त्यांनी त्यांच्या घरामध्ये लिहिलेलं आहे. संगीतालाच आपलं आयुष्य मानणारा अवलिया म्हणजे खऱ्या अर्थाने या ठिकाणी घोडेसाहेब आहेत. एकोणीसशे पासष्ट सालापासूनची वेगवेगळी संगीताची साधनं खरं तर त्यांनी या ठिकाणी त्यांच्या संग्रही आहे. मला वाटतं खरं तर जगातली अतिशय दुर्मिळ साधनं असतील संगीताचं, म्हणजे संगीताची सुरुवात आहे. खरं तर खेड्यामध्ये ग्रामोफोन अतिशय सुरुवातीला आलेलं संगीताचं साधन आहे. त्याच्यापासून तर आजच्या डी व्ही डीपर्यंतची वेगवेगळी साधनं खरं तर त्यांच्याकडं संग्रही आहे. आजच्या मोबाईलमध्ये अडकलेली पिढी जर पाहिली तर ही दुर्मिळ साधनं संग्रहित करणारे अनिल घोडे खरं तर एक वेगळी संस्कृती जोपासताना आपल्याला दिसतात. खरं तर पाहिलं तर त्यांच्या ग्रामोफोनमधल्या जर एल पी असतील तर त्याच्यामध्ये पिराजी सरनाईकांपासूनचे त्यांचं भेदिक असेल किंवा त्यांचे पोवाडे असतील, यापासून तर मोहम्मद रफी, किशोर कुमार, लता मंगेशकर किंवा मराठीतले अनेक गायक गायिका असतील, शास्त्रीय गायक असतील, यांच्या वेगवेगळ्या रेकॉर्डिंग, अतिशय दुर्मिळ रेकॉर्डिंग त्यांच्या संग्रह आहे. खरं तर प्रत्येक माणूस संगीताचा एक उपासक असतो, संगीताची आवड असते, पण संगीताची एक वेगळी आवड जोपासणारा आणि त्या संगीतालाच आपला छंद मानणारा, तो छंद मनापासून जोपासणारा, की खरं तर एखादं संगीताचं साधन ते जर बिघडलं तर ते कधी दुरुस्त कैर असं त्यांना होतं, असा एक संगीताचा उपासक, खरं तर असा एक अवलिया आपल्या बरोबर आहे. आणि खरोखर एक संगीताची एक वेगळी जाण असलेला, संगीताची वेगळी साधनं जपणारा अनिल घोडे खरं तर या ठिकाणी त्यांनी पुढच्या पिढीला एक वेगळी संगीताची संस्कृतीच खरं तर त्यांच्या रूपाने आपल्यासमोर उभी राहते. खरं तर त्यांचं आपण धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे की वेगवेगळी साधनं त्यांनी या ठिकाणी संग्रहित केलेली आहेत.
आंदर मावळातील खांडी परिसरामधलं अठरा नंबर म्हणजे टाटाचा जो प्रोजेक्ट आहे, या प्रोजेक्टवर इलेक्ट्रिक इलेक्ट्रिशियन म्हणून ज्यांची निवड आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून ते काम करत असताना प्रत्येक इलेक्ट्रॉनिक वस्तू बिघडली की ते स्वतः नीट करतात. तर त्या संदर्भात अनिल भाऊ, तो हां तुमचा संपर्क नंबर सांगा की अनेकांना तुमच्याशी संवाद साधायचा असतो.
माझा mobile number nine six zero double four triple nine double eight असा आहे.
पुन्हा एकदा.
Nine six zero double four triple nine double eight.
तर अवश्य एकदा अनिलला भेटल्यानंतर किंवा